नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
गांधीनगर परिसरातील बाल्या गँग टोळीवर पोलिसांची मोठी कारवाई. चार सदस्य कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक सुरक्षिततेला बाधा ठरणाऱ्या गुन्हेगारी टोळ्यांवर कारवाई करताना कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाने गांधीनगर परिसरात कार्यरत असलेल्या बाल्या गँग या टोळीविरोधात मोठी कार्यवाही केली आहे. सदर टोळीने कोल्हापूर शहर व उपनगरात गंभीर गुन्ह्यांची मालिका उभी केली होती. या टोळीचा प्रमुख प्रशांत उर्फ बाल्या अर्जुन मिसाळ, राहणार गांधीनगर, तालुका करवीर असून त्याच्यासोबत वेदांग शिवराज पोवार, राहणार बिंदू चौक, कोल्हापूर, महेश दुर्गा माने, राहणार मोहिते कॉलनी, कदमवाडी आणि अक्षय दीपकलाल चावला, राहणार गांधीनगर यांचा समावेश आहे. या टोळीविरोधात प्राप्त तक्रारींच्या पार्श्वभूमीवर गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी प्राधिकारी महेंद्र पंडित यांनी प्रशांत मिसाळसह तिघांवर दोन वर्षाची हद्दपारीची कारवाई जाहीर केली. गांधीनगर पोलीस ठाण्याचे पथक यांनी या आदेशाची अंमलबजावणी यशस्वीरित्या केली आहे. हद्दपार केलेले आरोपी कोल्हापूर जिल्ह्यात दिसून आल्यास नागरिकांनी गांधीनगर पोलीस ठाणे किंवा नियंत्रण कक्ष शून्य दोन तीन एक दोन सहा सहा दोन तीन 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 या क्रमांकावर तात्काळ संपर्क साधावा. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल, असे पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.